नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरातील योगेश्वरी डायबेटीज केअर सेंटरच्या पुढाकाराने आयोजित करण्यात आलेल्या मोफत मधुमेह तपासणी व उपचार शिबिरात 1600 रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. यावेळी रुग्णांना मोफत औषध पुरवठाही करण्यात आला. यावर्षी आयोजित करण्यात आलेल्या शिबिरास उद्घाटक म्हणून IMAचे माजी प्रदेशाध्यक्ष डॉक्टर रामकृष्ण लोंढे, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी योगेश्वरी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष गणपत व्यास यांची उपस्थिती होती. तर प्रमुख अतिथी म्हणून IMAचे अंबाजोगाई अध्यक्ष doctor Navnath Ghuge, doctor Shrinivas Reddy, doctor Rajesh Ingole, doctor Sulabha Patil, रोटरीचे अध्यक्ष कल्याण काळे, सचिव धनराज सोळंकी, संयोजक डॉक्टर अतुल शिंदे, डॉक्टर स्वाती शिंदे यांची उपस्थिती होती. यावेळी प्रास्ताविक करताना डॉक्टर अतुल शिंदे यांनी अधिक माहिती दिली आहे.
पूर्ण जगामध्ये डायबिटीजचं प्रमाण प्रचंड वेगाने वाढत आहे. मी तर म्हणेल की हा जो वेग आहे तर तो बुलेट ट्रेनपेक्षा जास्त आहे आणि भारतात तर एवढं प्रचंड प्रमाण वाढत आहे. जगामध्ये दर 10 व्यक्तींमागं एक मधुमेह आहे, पण भारतात दर 5 व्यक्तीमागं एक व्यक्ती मधुमेह आहे. म्हणजे आपण समजू शकतो की डायबिटीज किती प्रमाणात वाढत आहे. तर आज मी तुम्हाला एक फक्त दोन महत्त्वाच्या गोष्टींवर आज फोकस करू इच्छितो. ते आहे प्री डायबेटिक आणि तरुण वयात येणारा आजार. तर प्री डायबेटिक पेशंट म्हणजे काय? तर नॉर्मली काय असतं, आपण ज्यावेळेस जेवण करतो आणि जेवल्यानंतर 2 तासाची शुगर चेक करतो, तर कोणत्याही नॉर्मल माणसाची शुगर 140च्या आत येते. आणि आपण मधुमेह झाला कधी म्हणतो, तर आपली जेवल्यानंतर 2 तासाची शुगर 200च्या पुढे येणार. पण ज्यावेळेस आपली शुगर 140पेक्षा जास्त आहे आणि 200पेक्षा कमी, त्याला आपण पूर्व मधुमेही किंवा प्री डायबेटिक पेशंट म्हणतो.
मागील 12 वर्षापासून येथील सुप्रसिद्ध मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर अतुल शिंदे हे समाजात वाढणारा मधुमेहाचा आजार रोखण्यासाठी विविध उपक्रम राबवत असून मधुमेहीसाठी मोफत तपासणी व उपचार शिबिराचे आयोजन करत आहेत. यावेळी काही रुग्णांनीही आनंद व्यक्त केला आहे.
मधुमेहावरील महाशिबिर व भव्य प्रदर्शन आज 29 नोव्हेंबर 2024 रोजी आमचे लोकप्रिय आवडते डॉक्टर साहेब शिंदे साहेब.
मशीनचे सेल कुठे आहे?
डॉक्टर अतुल शिंदे सर यांनी जे आज आयोजित केलेले आहे ते अतिशय उत्तम प्रकारे नियोजन आहे. आणि मी एवढ्याकरता सांगतो की मी माजी रोटरी अध्यक्ष आहे, ज्येष्ठ नागरिक संघामध्ये आहे, पेशवा संघटनेमध्ये आहे आणि मला चांगला ह्या डॉक्टर साहेबाचा अनुभव आहे. मी फार जुना पेशंट आहे आणि आज लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून एवढ्या तपासण्या ठेवल्या आहेत की ज्या तपासण्या आपल्याला आज प्रत्येक तपासणीला 1000, 1200, 600, 2000, 3000 असे लागणारे आहेत, पण आज फ्री आहेत. त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
यावेळी डॉक्टर नवनाथ घुगे यांनी बोलताना सांगितलं की आज धकाधकीच्या जीवनामध्ये शुगर, BP तसेच विविध आजार होत आहेत, त्यासाठी आपण तात्काळ काळजी घेणं गरजेचं आहे. तसेच डॉक्टर अतुल शिंदे यांनी केलेले हे महाशिबिर अतिशय प्रेरणादायी ठरत आहे.
की मधुमेह आणि आजची काय समस्या आहे, या वाढत्या समस्येवर काय करावं त्याच्यासाठीच तर हे शिबिर आहे. मागच्या तब्बल 12 वर्षापासनं खरोखरच आपला व्यवसाय काम डॉक्टर म्हणून तर अतुल शिंदे सर करतायतच, पण त्याच्याबद्दल व्यापक स्वरूपात जनजागृती व्हावी, लोकांना त्याच्याबद्दल आणखीन माहिती व्हावी, त्याच्या वेगवेगळ्या तपासण्या करण्यात याव्यात, मधुमेहामुळं होणाऱ्या जे कॉम्प्लिकेशन्स आहेत ते तपासले जावेत, याच्यासाठी आज त्यांनी सर्व प्रकारच्या तपासण्या मोफत स्वरूपामध्ये आपल्या सगळ्यांसाठी आयोजित केलेल्या आहेत. आणि ह्या मागच्या 12 वर्षापासनं ते सतत दरवर्षी जागतिक मधुमेह दिनाच्या निमित्तानं करत आहेत.
या महाशिबिरात अनेक रुग्णांनी तपासणी करून घेतली. त्याचबरोबर यावेळी मोफत औषध गोळ्याही देण्यात आल्या. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर राजेश इंगोले यांनीही शुभेच्छा दिल्या.
डॉक्टर्स बघितले म्हणजे असं पेशंट वाढावं असं म्हणतात मुडेगावकर साहेब, परंतु हा एकमेव माणूस आहे की जो प्री डायबेटिक काउन्सिलिंग करतो. त्याच्यासाठी त्यांच्या ज्या सहचरणी आहेत ते त्यांना तेवढ्याच ताकदीनं साथ देतात, म्हणजे त्यांची भूमिका तेवढीच महत्वाची आहे सर. आणि अतुल शिंदे सरांनी आता सांगितलं की डायबेटिक होऊच नाही, म्हणजे होऊच नाही असं म्हणणारा पहिला हा म्हणजे मला वाटतं की हा सेवा व्यवसाय आहे, ह्याला सेवा म्हणतात, हा सेवा धर्म आहे. आणि यांची या माणसाची तळमळ तुम्ही लक्षात घेतली पाहिजे की त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं तर 10 माणसामागे एक डायबिटिकचा पेशंट आहे. हे
या शिबिरास मधुमेही रुग्णांनी एवढा प्रतिसाद दिला की डॉक्टर अतुल शिंदे यांनी 1600 रुग्णांची मोफत तपासणी व औषधोपचार केले आणि विविध फार्मास्युटिकल कंपनीच्या वतीने पुरवण्यात आलेल्या औषधांचे मोफत वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले डॉक्टर श्रीनिवास रेड्डी यांनीही शुभेच्छा दिल्या.
कारण आंबेजोगाईमध्ये आम्ही त्यांचं नावच गोड डॉक्टर म्हणून ठेवलेलं आहे. आयमध्ये सगळ्यात गोड डॉक्टर आहे. आम्ही म्हणतो तुम्ही साखर कमी करता का वाढवता हेच कळत नाही. तसे आमचे म्हणजे ह्या कार्यक्रमाचे जे 13 वर्षापूर्वी खरंच जे इंगोले सरांनी सांगितलं की डायबिटिक न होण्यासाठी जे काम करतात आणि जी अथक मी स्वतः मी शेजारी आहे त्यांचा, मी 13-14 वर्षापासून त्यांचे परिश्रम बघतोय आणि तुमची त्यांना साथ म्हणजे आपलं नशीब आहे आंबेजोगाईकरांचं की असा डॉक्टर आंबेजोगाईमध्ये येणं. कारण डायबिटिक झाल्यानंतर डायबिटिक आमच्यामध्ये हे सुपर स्पेशालिटी ब्रँच आहे. ह्या ब्रँचनंतर लोक पहिला विचार करतात की कुठंतरी जिल्ह्याला, कुठंतरी औरंगाबाद मेट्रोपॉलिटनला सेटल व्हावं असा विचार करतात. पण हे धारूसारख्या शहरात राहून एखाद्या शेतकरी परिवारातून येऊन डॉक्टर होऊन आंबेजोगाईमध्ये सेटल होऊन रुग्णाची परिवार म्हणजे सेवा करतात. त्यांच्याबद्दल सर्वांना एक एक जोरदार टाळ्या होऊ द्या.
यावेळी बोलताना डॉक्टर रामकृष्ण लोंढे यांनी डॉक्टर अतुल शिंदे यांचे कौतुक करून या शिबिरात Rotary Club of Ambajogai City, IMA, AMPA या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपला सहभाग नोंदवला. तसेच त्यांनी यावेळी बोलताना अधिक माहिती दिली.
योगेश्वरी डायबेटिक केअर सेंटरचे जे काम करतायत असे डॉक्टर अतुल शिंदे आणि त्यांच्या madam better half madam Shinde madam, तुम्हा दोघांचं खरोखरच हे अतुलनीय काम आहे. त्यानिमित्तानं एकदा त्यांना टाळ्यांना प्रतिसाद द्या. तर डायबिटीस असं बोललं जातं आंतरराष्ट्रीय पातळीवर की भारत हा डायबिटीसची कॅपिटल आहे. सांगायचं म्हणजे हे कशामुळे झालं, काय झालं, याचे वेगळे कारणं असतील. मला असं समजलं की हा डायबिटीज जो आहे आईवडिलांच्याकडनं आपल्याला ह्याची देणगी मिळते आणि आपण जर व्यवस्थित राहिलो गेलो तर इथे जरी झाला तरी त्याचे साईड इफेक्ट काही होत नाही.
मधुमेह दिनानिमित्त दरवर्षी या महाशिबिराचे आयोजन करण्यात येते. यात विविध जिल्ह्यातून, विविध तालुक्यातून मोठ्या प्रमाणात रुग्णांची उपस्थिती असते. त्याचबरोबर अतिशय चांगला प्रतिसाद यावर्षीही पाहावयास मिळाला. यावेळी उपस्थित असलेल्या डॉक्टर सुलभा पाटील यांनीही डॉक्टर अतुल शिंदे व स्वाती शिंदे यांचे अभिनंदन केले.
जर त्यांना डायबिटीज असला तरी सरांचं जे सांगणं आहे, त्यांचा कॉन्फिडन्स देणं आहे किंवा या आजारासोबतच तुम्हाला जगायचं आहे हे ते इतकं छान पटवून देतात आणि त्याच्यामध्ये त्यांच्या मॅडमसुद्धा खूप मदत करतात. ही खरंच छान गोष्ट आहे. आणि सर आत्ताच म्हटले की डायबिटीज आहेच पण प्री डायबिटिक पेशंट आहेत आणि आज इथं सर्वांसमोर सांगा वाटतं सर की शाळेमध्ये खरंच खूप डायबिटिक पेशंट आहेत. आता माझ्या मुलासोबतच आहे की त्याला रोज इन्सुलिन घ्यावं लागतं. म्हणजे आपण काय करू शकतो किंवा हेल्थी आज आपण म्हणतो धावती वाढती जे म्हणजे ताणतणावाचं जीवन आहे, टेन्शन आहे, स्पर्धा आहे, त्यामुळे डायबिटीज खूप वाढत आहे. तर सरांचं खरंच इथं मी कौतुक करते की त्यांनी डायबिटीज होऊच नये म्हणून काय जीवनशैली करावी किंवा मॅडम आहाराचं नियोजन सांगतात, ते खरंच छान आहे.
यावेळी बोलताना गणपत व्यास म्हणाले की डॉक्टर अतुल शिंदे हे सेवाभाव जोपासून आरोग्य सेवा देतात. समाजाशी असलेली बांधिलकी त्यांनी जोपासली, म्हणूनच आज अनेकजण मधुमेहाच्या दुष्परिणामापासून दूर होत आहेत.
उपजीविका तर कुणालाही आहेच आहे, परंतु लोकांचं दुःख कमी करण्यासाठी ही मंडळी झटते आहेत आपल्या आयुष्यभर. मी त्यांच्यासाठी एक छोटंसं गीत म्हणतो आणि मी माझं दोन शब्द त्याला विराम देतो. आनंद जीवनाचा, आनंद जीवनाचा, चोंचीत वाटताना वाटेवरील काटे हळुवार वेचताना.
यावेळी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विनायक मुंजे व आभार प्रदर्शन धनराज सोळंके यांनी मांडले. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी विविध फार्मास्युटिकल कंपनीच्या प्रतिनिधीसह संतोष देशपांडे, गोविंद पांचाळ, विनोद स्वामी, अजित स्वामी, रणजित मंगे, संकेत माले, माधवी सरवदे, सारिका जाधव, सत्यभामा स्वामी यांनी विशेष परिश्रम घेतले. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.